Ajang येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये नेहा काळू मोरे यांचा सहाय्यक महावितरण अभियंता पदावर निवड झाल्याबद्दल भव्य व जल्लोषात सत्कार सोहळा संपन्न झाला. सलग पाच वर्षे अथक परिश्रम घेऊन त्यांनी हे यश मिळवले. विशेष म्हणजे याचवेळी कोकण रेल्वे विभागात दुसऱ्या पदासाठीही त्यांची निवड झाली असून त्यासाठी त्यांना विशेष आमंत्रण मिळाले आहे. नेहा मोरे या देवळाली कॅम्प येथील रहिवासी असून त्या काळू दिगंबर मोरे व प्रमिला मोरे यांच्या कन्या आहेत. सत्कार सोहळ्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर बँड डीजेच्या निनादात मिरवणूक काढण्यात आली आणि ग्रामपंचायत कार्यालयात सत्कार कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन वैशाली विश्वनाथ अहिरे व बाळासाहेब अहिरे यांनी केले होते. यावेळी गावाचे सरपंच तुषार मोहन अहिरे, उपसरपंच रोशनी गोकुळ सूर्यवंशी तसेच ग्रामसेवक, पोलीस पाटील, विविध पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांमध्ये अनिल बच्छाव, गोकुळ खैरनार, सोमनाथ निकम, नारायण कदम, पारसमल पवार, देविदास पवार, बाजीराव देवरे, जिभाऊ शेलार, धनराज पवार, नामदेव वाघ, चंदू लोंढे, रशीद खाटीक, नाना बोडके, इंजिनियर बळीराज मजदे, निलेश जाधव यांचा सहभाग होता. महिला प्रतिनिधींमध्ये दीक्षा पवार, लता पवार, प्रतिभा पवार, मनीषा पवार तसेच डॉक्टर मनोज जैन यांनी प्रेरणादायी विचार मांडले. या सोहळ्यात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही या बाबासाहेबांच्या विचारांना उजाळा देण्यात आलाय. गावातील आजी माजी सरपंच, सदस्य व ग्रामस्थांच्या उपस्थितीत झालेला हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला.
आज आपण ज्या क्षणाचे साक्षीदार झालेलो आहोत, सत्कार मूर्ती यांची भाची नेहाताई काळू मोरे. पण ह्या परिवाराचा आमचा फार म्हणजे लहानपणापासूनचा चांगला, त्यांच्या सर्व सुखदुःखाच्या गोष्टी, त्यांची खडतर मेहनत ही जवळपास आपल्या दोन्ही गावांनी जवळून पाहिलेली आहे. कैलासवासी विश्वनाथ आप्पा आणि रुक्मिणीताई यांनी जे दिव्य स्वप्न पाहिलेलं होतं, पहिले एक तर त्यांच्या मुलीने ते पूर्ण केलं आणि आज नाती सर्व पूर्ण करत आहेत. आजही त्यांच्या आत्म्याला स्वर्गातून त्यांना नक्कीच समाधान मिळत असेल की आपण जे जे संस्कार टाकले त्या संस्काराने विश्वनाथ आप्पाच्या परिवाराने आणि त्यांच्यानंतर त्यांच्या नातांनी जी वाटचाल चालवलेली आहे ती आम्हाला गावासाठी सुद्धा अभिमानास्पद आहे की आज आमच्या गावची भाची, आमच्या सर्वांच्या आमच्या सर्वांचे बालपण आमच्या सहवासातलं गेलेलं आहे आणि भाची आज एक स्पर्धा परीक्षा पास होऊन सहाय्यक अभियंता म्हणून एम एस सी बी डिपार्टमेंटमध्ये रुजू झालेले आहे. त्यांची एक मोठ्या भगिनी अ, बँकेच्या अ, अधिकारी पदावर आहेत आणि त्याच्यावरती शारदाताई मॅडम झालेल्या आहेत, पावणे मॅडम झालेले आहेत, वैशुताईची उज्ज्वल क- कारकीर्द आहे, उज्ज्वलाताईची जोरदार अ, चाललेली आहे आणि प्रमिलाताईंनी आपलं दोन्ही लेकींना आणि मुलाला अतिशय चांगला संस्कार देऊन अ, एक चांगल्या पदावर बसवण्याचं जे स्वप्न आहे, आज मी असं म्हणेल की बाबासाहेबांनी जो एक कानमंत्र दिलेला आहे की तुम्ही अभ्यासाचा कास धरा, अभ्यासाचा कास धरला तर तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये टिकू शकता आणि पुढे उज्ज्वल भविष्य निर्माण करू शकता. आणि ते त्यांनी आज सार्थ केलेलं आहे. मी माझ्या पूर्ण जैन परिवारातर्फे, अजंगच्या कदम परिवारातर्फे, अजंग ग्रामपंचायत सोसायटी, अ, वैद्यकीय संघटना, मेडिकल असोसिएशन, सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून ताई साहेबांचं भरभरून अभिनंदन करतो. तुमच्या ब्राईट फ्युचरसाठी आम्ही सर्वजण शुभेच्छा देतो. तुम्ही अजूनही स्पर्धा परीक्षा देऊन याच्यापेक्षा ज्याही काही पद असतील ते तुम्ही हासिल करावे आणि आमच्या गावाच्या मानामध्ये अजून एक मानाचा तुरा रुवावा अशी शुभेच्छा.
धन्यवाद डॉक्टर.
त्यांना अजंग वडेलच्या दोघांना मी इथे मला बोलवून माझा सत्कार केला याबद्दल मी खूप आभार मानते.
बस.
अ, खरं तर माझे आजी आजोबांचा जन्म ह्या गावातला आहे.
मी आम मी सुद्धा मोठा भाऊ आहे.
एक मिनिट ऐकून घ्या, त्यांचं ऐका ना,
दोन मिनिटं बोलतो.
त्या दोघांनी, ते दोघं इथं सरकारी जॉबला होते.
तुमचं ऐकलं तर त्यांचं ऐका.
आता त्यांच्या ज्या चारी मुली आहेत, आज चारी सरकारी नोकरीला आहेत. त्यांनी या गावात खरंच स्वतःचं नाव खूप लौकिक केलेलं आहे. आणि आज प्रमिला मोरे हिने ह्याच गावात जे आपले अ, नारायण सर उभे आहेत यांच्याच घरी माझी आजी आई कामाला होती, तिथून संघर्षाची सुरुवात झाली. आज ती देखील सरकारी नोकरीला आहे आणि याच गावातून कष्टाची सुरुवात झाली तर इथे आज अ, सत्कार स्वीकारताना आणि माझ्या आईसमोर हे सगळं झालं.
अरे भाई, तू असा
आज तिचा सत्कार केला म्हणून मला खरंच आज खरंच जिंकल्यासारखं वाटतंय. त्यामुळे मी दोघं ग्रामस्थांचे खूप आभार मानते.
बस बस, धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय, जय हिंद.
खरोखर आम्हाला सर्वांना अभिमान वाटावा म्हणजे आज नेहाताई उपअभियंता म्हणून त्यांची लातूर या ठिकाणी निवड झालेली आहे. तसं पाहिलं तर आम्हाला आजही आठवतं डॉक्टर साहेब, त्यांचे जे आजोबा आहेत एक छोट्याशा पगारावर एवढं मोठं कुटुंब ते वडेलला राहायला आले. आणि खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकर विश्वरत्न यांनी जो मंत्र दिलेला आहे, शिका आणि संघटित व्हा. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडनं खूप घेण्यासारखे आहे. अठरा अठरा तास अभ्यास करणारे, प्रचंड बुद्धिमत्ता असलेले असे जे महामानव आहेत त्यांचा एक जरी थोडासा मंत्र आपण आपल्या जीवनात आणला तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो हे नेहाताईंच्या रूपाने आपण पाहिलं. विश्वनाथ आप्पा स्वर्गीय छोटंसं पगारामध्ये एवढं मोठं कुटुंब आणि त्यांच्या मुली, त्यांचे नातू आज चांगल्या पदावर काम करतायत. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येकाकडे राजकीय लोक समाजातले बॅरियर्स कमी होण्यासाठी प्रयत्न करतात, पण प्रेमाने माणसाला जिंकता येतं याच्यातनं आपल्याला आज प्रबंधभूमीच्या माध्यमातून बाळा हिरे असतील, त्यांचं कुटुंब असतील, अजंग वडेलच्या परिसरात खेड्यापाड्यात जे काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील त्याची छोटीशी टिप्पणी करून ते लोकांपर्यंत, शहरापर्यंत पोहोचवण्याचं ते काम करतायत. आणि हा परिवार आमच्या त्या शारदाताई मॅडम असतील, त्या आज मुख्याध्यापिकेचं काम करतायत. असा चांगला परिवार आहे आणि याच्यातनं शिकण्यासारखं आहे. जेव्हा दुनिया की कोई भी ताकत आपको रोक नहीं सकती, अगर आपके पास बुद्धि है, आपके पास शक्ति है, तो दुनिया की कोई ताकत आपको रोक नहीं सकती. आणि हे पाहायला आपल्याला मिळतंय. मी खरंच त्या नेहाताईंना नेहाताईंना शुभेच्छा देईल आणि खरंच त्यांनी अशा चांगल्या पद्धतीने काम करावं आणि नेहमी डोळ्यासमोर ठेवावं आपल्या आजोबांचं, आपल्या कुटुंबाचं चित्र डोळ्यासमोर आलं. जास्तीत जास्त लोकांचे, गरीब लोकांपासून कसे कामं करता येतील, त्यांना कसं पुढे आणता येईल, याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावं असं वाटतं. मी अजंग दोघं ग्रामस्थांच्या वतीने, मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.